बांगड्या घाला आता, बांगड्या घालायची वेळ आली आहे साहेब. बांगड्या घाला बांगड्या. अशा महिला आता रस्त्यावर उतरल्या तेव्हा साहेब बांगड्या घाला बांगड्या. तुम्हाला जर चौकशी होतच नसली, गोरगरिबाला जर न्याय द्यायचं नसलं तर तुम्ही बांगड्या घालायच्या हिरव्यागार चुडा.
कराड शहर व तालुक्यात सुरू असणाऱ्या अवैध व्यवसायावर कारवाई करावी या मागणीसाठी विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी कराड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. 12 मार्चपासून सुरू केलेल्या आंदोलनाला आज 11 एप्रिलला 31 दिवस झाले तरी प्रशासनाने अद्याप आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे विविध संघटनेच्या वतीने संताप व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क अवैध व्यवसायावर ठोस कारवाई करत नाही. जुजबी स्वरूपाची कारवाई केली जात असल्याने हे धंदे पुन्हा जोमात सुरू आहेत. त्यामुळे या अवैध धंद्यांना पोलीस व उत्पादन शुल्क विभागाचे पाठबळ मिळत आहे. जोपर्यंत अवैध व्यवसायावर कारवाई होत नाही व आंदोलनाचा मंडप जाळणारे संशयित पोलिसांना सापडत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलनकर्त्याच्या वतीने सांगण्यात आले आहे. गेले 31 दिवस झाले तरी पोलीस प्रशासनाला संशयित सापडत नसल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात आहे. तसेच शहर व परिसरात सुरू असलेल्या अवैध ताडीमुळे, दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. गावागावात विद्यार्थी आणि तरुण यांच्यात नशाचे प्रमाण वाढले आहे. काही गावात विशिष्ट ठिकाणी रात्रीच्या वेळी तरुण जमा होऊन नशा करण्याचे प्रकार घडत आहेत. गांजा, गुटखा, ताडी, देशी विदेशी दारू, जुगार आदी अवैध धंदे तेजीत असताना पोलीस अधिकारी झोपेचे सोंग घेत आहेत. सर्वसामान्य नागरिक चिंता व्यक्त करीत असून या अवैध धंद्यावर कारवाईचा फास आवळण्यात महत्त्वाची भूमिका असलेली पोलीस यंत्रणा वसुलीच्या कामात गर्क आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी राज्याचे गृहमंत्री व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दाखल केली असून संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. विश्व इंडियन पार्टीचे बापूसाहेब लांडगे यांनी सुरू केलेले आंदोलन 31 दिवस झाले तरी कुठलाही ठोस निर्णय नाही. अवैध व्यवसाय चोरीछुपे सुरू आहेत. पोलीस प्रशासन विविध मार्गाने पूर्णपणे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. हौशे गौशे नवशे यांच्यामार्फत मध्यस्थी करण्याचा तसेच आंदोलकांना बदनाम करण्याचा प्रयत्नही पोलीस प्रशासन करू पाहत आहे. मात्र पोलीस प्रशासनाने असे कुठलेही प्रयत्न करून पाहू नये. हे आंदोलन समाजाच्या हितासाठी, तरुण पिढी बरबाद होऊ नये यासाठी असून कुठल्याही प्रकारच्या तडजोडीसाठी नसून त्यामुळे कराड शहरातील सुज्ञ नागरिक जनतेने कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये व आंदोलनकर्त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये.
आज जर या धंद्याविरुद्ध कुण्या सर्वसामान्य माणसाने आवाज उठवलाच तर आमचा धंदा कोणी बंद करू शकत नाही असा दमच अवैध धंदेवाले देत आहेत. कराड शहर व परिसरात असणाऱ्या या अवैध धंद्यांना पोलिसांचे पाठबळ असल्याचे यांचे धाडस वाढत आहे. आज कित्येकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. कित्येक महिला विधवा झाल्या आहेत. कित्येक मायमाऊलींनी आपली व्यसनाधीन मुले डोळ्यासमोर मयत झाल्याचे पाहिले आहे. याला जबाबदार कोण? खादीची हुजरेगिरी करून मुजोर वागणाऱ्या पोलीस प्रशासनाने याची जरा लाज बाळगावी. कराड शहरात गेली 31 दिवस झाले आंदोलन सुरू असूनही अवैध व्यवसाय सुरूच आहेत. तेही कुणाच्या पाठबळामुळे तर पोलीस प्रशासनाच्यामुळे. म्हणून कराड शहरात वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे याला जबाबदार असणाऱ्या कराडचे DYSP Amol Thakur यांच्या मालमत्तेची तसेच त्यांची खातीने चौकशी करून त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी अजिंक्य महिला मंडळाच्या संस्थापिका अध्यक्षा जुबेदा मुजावर व पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तसेच पोलीस प्रशासनातील भ्रष्ट बरबटलेले पोलीस अधिकारी व कराडचे DYSP यांना आरोपी सापडत नसेल तर महिलांनी बांगड्या भरा बांगड्या असे म्हणत संताप व्यक्त केला. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्कार, मी सहारा फाउंडेशनची अध्यक्ष जुबेदा अहमद मुजावर. आज ही बंधू आमचे 31 दिवस झाले साहेब आंदोलनला बसलेले आहे. अहो त्यांना न्याय कशी मिळेना झाले अजून. अजून तुमचे जी काही करणारी लोक का गावली नाही ती, गुन्हे का दाखल झालेले नाही ती? अहो तुम्ही करताय तरी काय? तुमचं काय चाललंय काय? जरा गोरगरीब महिला आता रस्त्यावर उतरणार आहे साहेब. अमोल ठाकरे साहेब, तुम्ही काय करताय काय? अहो विचार करा गोरगरीबा जनताची. अहो कॉलेज आहे तिथं लॉजिंग आहे, बेरबार आहे. जिथं सरकारी ऑफिस आहे तिथं लॉजिंग आहे, बेरबार आहे. आणि काय 16 बोळातनी ती कामं चाललेलीच आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय मटका धंदा बंद आहे की होय? अहो कोण म्हणतं बंद आहे?
हॅलो.
चालूच आहे की हो साहेब. अहो तुम्हाला जर बघायचं असलं तर गपचूप जाऊन बघा, त्यांची मोबाईल जप्त करा.
आई आई तहसीलदार ऑफिस हॅलो.
मोबाईलवरनं त्यांचं चालू आहे सगळं साहेब. अहो गोरगरीब करून खाणारी तरुण पिढी त्यांना लाच लागलेली आहे. बंद झाले म्हणजे ती कुठं गहू खायला जातील? गाडीचं तर असं चाललेलं आहे तर जसं काय नारळाचं पाणी पितोय. अहो काय चाललंय काय? अहो तुमचं आहे का नाही आता अमोल ठाकूर यांची हातीने चौकशी व्हावी आणि मालमत्तेची चौकशी व्हावी आणि त्यांची पण कडी व्हावी. हा साहेब, तुम्हाला गोरगरीब महिला आतापर्यंत काय बोललेल्या नव्हत्या. आम्ही म्हटलं चाललंय त्यांना न्याय मिळेल, पण तुम्ही काय न्याय देईना झाले साहेब. तुम्हाला तुमची चौकशी आता करायला पाहिजे, तुमची चौकशी व्हायलाच पाहिजे आता.
आणि सगळ्या महिला ही करून रस्त्यावर उतरणार आहे. नाहीतर असं करा, आता बांगड्या घाला, बांगड्या घाला. आता बांगड्या घालायची वेळ आली आहे साहेब. बांगड्या घाला, बांगड्या. अशा महिला आता रस्त्यावर उतरल्या तेव्हा साहेब बांगड्या घाला, बांगड्या. तुम्हाला जर चौकशी होतच नसली, गोरगरिबाला जर न्याय द्यायचं नसलं तर तुम्ही बांगड्या घालायच्या हिरव्यागार चुडा.
सहारा फाउंडेशनचे उपाध्यक्ष शबाना सरकवास. असे घरं उद्ध्वस्त होतात ह्या ताडीमुळं की एक एक घरात जेवण खाणं ही अजिबात काही मिळत नाही. आत्ता एका मुलीचा तर एक पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला ह्या ताडीमुळं. रोज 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 ते सांज सकाळ ते तांब्या तांब्याने ताडी पितात. असं का? असं महिलासने आरक्षण म्हणताय, हे म्हणताय, पण ही ताडी का बंद होत नाहीये? मटका हे सगळं असं का बंद होत नाहीये? नुसतं तेवढ्यापुरतं बंद करताय आणि ठेवताय, बंद करताय, नुसतं बंद केल्यावर आणि हे करताय आणि चालू करताय. हा, हे काय आहे?
चाललंय काय?
काय चाललंय काय हे?
लोकांची
लोकांची उद्ध्वस्त, गोरगरिबांना न्यायच मिळत नाही आणि गोरगरिबांची पोरच भटकतात. हा, ताडीमुळं दारूमुळं इतका संसारांचे अति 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 नुकसान, उद्ध्वस्त झाले. एक एक घरं मी बघितले, इतकी उद्ध्वस्त, इतका हाल आहे त्यांच्यात, मुलं बाळ रस्त्यावर आहेत त्या ताडीमुळं.
आज 31वा दिवस झालेला आहे. कराड तालुक्यात आंदोलनासाठी बापूसाहेब लांडगे, विविध संघटना, पक्ष, महिला संघटना या आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. ताडी, जुगार, तीनपत्ती, मटका, DYSP साहेब आपण का लक्ष घालत नाही? आपण ह्या ताडीच्या धंदे एवढे जोमात आहेत कराड तालुक्यात, तुम्ही किती हात भरभटलेला आहे, या 31 दिवस झालेले आहेत. मग या अख्ख्या तालुक्यात हे व्यवसाय एवढ्या जोमाने चालू आहे तरी तुम्ही लक्ष घालत नाही. तुमची बडतर्फची मागणी केली पाहिजे, तुमच्या मालमत्तेची चौकशी केली पाहिजे आणि ज्या तुमच्या खाते नाही चौकशी झाली करायला काय नाही पाहिजे, हे जे कराड जनतेने ही मागणी करत आहे. जर आपण आज 31वा दिवस झालेले आहेत, जर आपण यावर जर गांभीर्य उद्या 2 दिवसात नाही घेतल्यास आम्ही आंबेडकर जयंती दिवशी तीव्र आंदोलन करणार, याची पूर्णपणे DYSPनी दखल घ्यावी. अमोल ठाकूर.
मी रामभाऊ दाभाडे, जिल्हाध्यक्ष, बहुजन समता पार्टी, सातारा. कराड तहसील कार्यालयाच्या समोर गेले 31 दिवस बापूसाहेब लांडगे एका अत्यंत संवेदनशील विषयावर उपोषणाला बसलेले आहेत. गेले 31 दिवस झालं इथलं प्रशासन इतकं मट्ट का आहे हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला आहे. अनेक संघटना, अनेक कार्यकर्ते ह्यांना पाठिंबा देत आहेत, परंतु ह्यांचं काय हलायला तयार नाही. गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करणारे मटका, जुगार, लॉटरी, तीन पाणी, चार पाणी, ताडी माडी हे सगळे जे आपल्या शहरामध्ये चालू आहे हे बंद व्हावं.
ताडी ताडी
हे कारण इथं गोरगरीबच लोक जे मजुरी करतात ते इथं पैसे खर्च करत असतात आणि गोरगरिबांचे संसार रस्त्यावर येतात आणि ते येऊ नयेत, मुलाबाळांचं नुकसान होईल, शिक्षण व्हावं, ते नुकसान होऊ नये म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांना एक समाजाची जाणीव आहे आणि त्या जाणीवेतून त्यांनी हे आंदोलन चालू केले. पण इथलं हे प्रशासन इतकं ढिम्म काय हा प्रश्न माझ्यासमोर आहे. मी गेली 31 दिवस मी पण इथं एका दुसऱ्या दिवशी नाही ना तर रोज येऊन इथं भेट देतोय, काय झालं विचारतोय. आणि ह्या सभा आता जो काय मंडप उभारलेला आहे ह्या मंडपाला सुद्धा आग लावली, म्हणजे इथं संरक्षण पण नाही. इथं बघल त्यावेळी आता परवा आम्ही नायब तहसीलदार राठोड साहेब आले, त्यांना तक्रार केली की इथं तुमचे पोलीस नसतात, त्यामुळं मला आज इथं जरा 2-3 पोलीस दिसायला लागलेले आहेत. आणि एवढं मोठं हे आंदोलन चालू, 31 दिवस आंदोलन चाललंय तरी इथलं प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की इथलं जे DYSP आहेत त्यांच्या मालमत्तेची खातेन्याय चौकशी व्हावी. इथले जे सगळे अधिकारी आहेत कराड परिसरातले त्या सगळ्यांची मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे आणि हे का कारवाई करत नाही ह्यांची खातेनिहाय चौकशी सगळी झाली पाहिजे, एवढंच बोलतो. आणि या पुढच्या काळामध्ये जर अजून पण हे जर असे प्रत्यक्ष कारवाई होत नसेल आणि आरोपी जर यांना सापडत नसतील तर पुन्हा एकदा आम्ही आता सगळ्या संघटना एकत्रित मिटिंग घेऊन पुन्हा रस्त्यावर मोठं आंदोलन करीन आणि ज्याचे म्हणजे जे काय नुकसान होईल त्याला जबाबदार प्रशासनच असेल, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो.
बडतर्फ करावं.